सप्रेम जय भीम, जय शिवराय. काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे संस्थापक आद अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो अतिशय भ्याड व मूर्खपणाचा जो हल्ला झाला, सर्वप्रथम त्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. आणि ज्यांनी कोणी हा हल्ला केला किंवा जे या हल्ल्याचं समर्थन करतायत त्या सगळ्या लोकांना मी सांगू इच्छितो की प्रवीणदादा गायकवाड ही एक व्यक्ती नाहीये, ज्यांनी मागच्या सुमारे पंचवीस वर्षापासून या राज्यामध्ये अनेक ज्यांच्या डोक्यात भुसा भरला होता मनुवादाचा, मनुस्मृतीचा, तो काढून टाकण्यासाठी व फुले शाहू आंबेडकर यांचा विचार पेरण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य सुमारे पंचवीस वर्षाच्यात घालवलं. केवळ विचारासाठी नाही तर अनेक युवकांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सुद्धा ज्यांनी उभं केलं, अशा चांगल्या मानवाच्या व प्रवृत्तीच्या जे फुले शाहू आंबेडकर समतावादी विचाराचे लोक आहे, ह्या प्रवृत्तीवर हा हल्ला आहे. म्हणून ज्यांना ज्यांना असं वाटतं की प्रवीण दादाशी माझं काय देणं घेणं आहे किंवा ते केवळ संभाजी ब्रिगेड पुरता विषय, अशा सगळ्या लोकांना मला हे सांगायचंय की हेच तर पाहिजे मनुवाद्यांना, हेच तर पाहिजे संघवाद्यांना, आणि हेच नको असेल तर सगळ्यात अगोदर तुम्ही आम्ही या प्रवृत्तीचा निषेध करायला पाहिजे. म्हणून मी माझ्यातर्फे व रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून या प्रवृत्तीचा निषेध करतो. ज्यांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला केला, माझा त्याला खडा सवाल आहे की संभाजी राजे किंवा संभाजी ब्रिगेड हे नाव घेतल्यामुळे, संभाजी नाव हे एकेरी होतं म्हणून तुम्ही हल्ला केला असं जर असेल तर तुम्ही संभाजी भिडे या मनुवादी किड्याचा तू संतान आहेस, तू त्याच्या विचाराचं काम करतोस. मग अगोदर त्या संभाजी भिडेच्या पार्श्वभागावर लाथ हाणा की का रे तू का संभाजी नाव ठेवलं, का आदर्श नाव अगोदर लावलं नाही, आणि काय असं नाव लावतात का? अरे कुठे तुमचे डोके, कधी डोक्यावर भानावर याल? ज्यांनी हा हल्ला केला त्यांना डोक्याचा अजिबात पत्ता नाही, याच्यातून हे समजतं. आपण अनेक दिवसातून बघत असाल की मागच्या दहा वर्षापासून या राज्यात ज्या पद्धतीचं सरकार चालू आहे ते सरकार दररोज कुठलं ना कुठलं अशा पद्धतीचं काम करतंय की लोकांना त्रास होईल, दंगली होतील, जातीभेद वाढेल, धर्मद्वेष वाढेल. याच पद्धतीनं बऱ्याच दिवसाचं कदाचित काहीही कारण सापडलं नसेल, औरंगजेबाची कबर नंतर कुठला विषय सापडत नाही, म्हणून हा मुद्दामून खोडसाळपणे काढलेला हा विषय आहे. आणि आपल्या आपल्या समाजात किंवा एका एका जातीत भांडण लावण्याचे जे कार्यक्रम संघाच्या लोकांचे आहे, हे हल्ला करणारा जर एकच व्यक्ती दिसत असला आम्हाला किंवा जे दोन तीन लोक दिसत असले त्याच्या पाठीमागे निश्चितच गृहमंत्री जर काहीच करत नाही तर गृहमंत्री व गृहमंत्र्याची सरकार, त्यांची विचारधारा रेशीमबागेतून हे याचे चेहरे आहेत, यांनीच हे काम केलं, याच्यात मला कुठेही शंका नाही. जर असं असतं तर तत्काळ या राज्याला जर गृहमंत्री असेल आणि ते गृहमंत्री जागृत असेल, ते गृहमंत्री खरंच खऱ्या अर्थानं गृहमंत्री पदाचा पदाला न्याय देत असतील तर त्यांनी तत्काळ कारवाई करून असे जे शंड लोक आहेत, जे लोक विचार स्वातंत्र्याचा गळा दाबतात, अशा लोकांना तत्काळ कारवाई केली असते. अक्कलकोट स्वामीचे जे कोणी स्वामी आहेत, मला असं वाटतं ते ते जे स्वामी त्यांचं नाव घेऊन मी काही फेसबुकवर पोस्ट पाहिली की अक्कलकोटच्या स्वामीनं चांगलं केलं, धडा शिकवला किंवा अशा प्रवृत्तीला असंच ठेचायला पाहिजे आणि म्हणून प्रवीणदादाचा निषेध वगैरे वगैरे अशा नावाचे अनेक पोस्ट मी फेसबुकवर बघितल्या. म्हणजे याच्यामध्ये अक्कलकोटच्या स्वामीलाही त्यांनी गुरफाटाचं काम केलं. मला असं वाटतं अक्कलकोटचे जे स्वामी ते तर अशा विचाराचं काम करत नसेल, कारण की मी बऱ्याच वेळा वाचतो की स्वामी काय म्हणतात की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी. मग भिऊ नकोस तुझ्या पाठीशी तर कोणाच्या पाठीशी? हल्ला करणाऱ्यांच्या चुकीच्या विचारधारे म्हणजे ज्यांना स्वातंत्र्य विचारधाराचं संविधानाचं अधिकार त्याला मिळालेला आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरचा खरा इतिहास सांगण्याचं काम ज्यांनी केलंय त्यांच्यावर हल्ला करणाऱ्याच्या पाठीशी स्वामी आहेत की विचार स्वातंत्र्य गळा दाबणाऱ्या लोकांच्या पाठीशी? हा मला स्वामींना पण प्रश्न विचारायचा आहे. काय ते स्वामी संविधान मानतात का? त्या स्वामी कोणा कोणत्या प्रवृत्तीच्या पाठीशी? संविधान जपणाऱ्या लोकांच्या पाठीशी की संविधान विद्रोह करणाऱ्या लोकांच्या पाठीशी? हा पण प्रश्न मला या प्रसंगी पडतो. छत्रपती शिवराय व संभाजीराजे यांनी या महाराष्ट्र राज्य किंवा महाराष्ट्र धर्म वाढवला आणि तुम्हाला आम्हाला खऱ्या अर्थानं एक स्वाभिमानी राज्य निर्माण केलं. शत्रूला परास्त करून आमच्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट करून स्वराज्य उभं करून दिलं आणि त्याच विचाराचा पाईक असलेला प्रवीणदादा गायकवाड व त्याच्या संभाजी ब्रिगेड हे काम करत असल्यामुळं त्यांनी वेळोवेळी मनुस्मृती किंवा विषमतावादी लोकांना ठेचून काढलं. मग कापून टाकताना हे बघितलं नाही की कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला आपण कापतोय की कुणाच्या विरोधात कापतोय. जात धर्म न मानता समतेसाठी काम करणारे छत्रपती शिवराय आणि संभाजीराजे हे कसे बदनाम होतील, यांचंच नाव घेऊन यांच्यात कशा दंगली घडवता येईल याचं काम करणारी कुठली प्रवृत्ती असेल ती विखारीच प्रवृत्ती समजल्या जाईल आणि ती देशद्रोहाची प्रवृत्ती समजली पाहिजे. जो कोणी असा व्यक्ती हल्ला करण्याचं काम करत असेल त्याच्यावर सरकार काहीच करत नाही तर याचा अर्थ सरकार व हल्ला करणारे लोक एक आहे. डोके जरी दोन दिसत असले तर दोघांच्या डोक्यातला मेंदू एकच आहे आणि तो सडका आहे असं मला या प्रसंगी म्हणावं लागतं.
संभाजी ब्रिगेड म्हणजे तुम्ही संभाजी ब्रिगेड जे पंचवीस वर्षापूर्वी स्थापना झाली, आज तुम्ही काढताय की त्याच्यात नावामध्ये एकेरी उल्लेख आहे. अरे गाढवा, तू त्या संभाजी भिडेसोबत काम करतो, त्या संभाजी भिडेच्या बापाला जाऊन विचार, त्याची कॉलर पकड. एक तर ते त्यांनी नाव दिलेलं नाही त्याच्या बापाने, आणि स्वतःच ठेवून घेतलंय. मग स्वतःच जर नाव ठेवून घेतलंय तर त्याला विचार, तू असं का नाव ठेवलं एकेरी शब्दाचं. दुसरं की अहिल्याबाई होळकर नगरला नाव आहे, नगरचं आताच नाव झालं, मग काय अहिल्या माता होळकरचं नाव तुम्ही माता लावू शकत नव्हतात? पण आम्ही त्याचा विरोध करत नाही, कारण की आदर्श पुरुष महामानव यांचा एकेरी शब्द, जसं आपण आपल्या बापाचं नाव बऱ्याच वेळा एकेरी घेतो, त्याच्या पाठीमागचा खूप रिस्पेक्ट असतो, खूप जवळचा आहे असं वाटतं. ज्याने हल्ला केला मी त्याला प्रश्न की गाढवा, तू जो हल्ला केलास, मग ह्या राज्यामध्ये तर किंवा देशामध्ये सगळे लोक राम राम म्हणतात, मग राम तर एकेरी उल्लेख झाला, मग त्या लोकांना मारतोस का तू? त्या मारताना तुला काही लाज नाही वाटली की राम राम म्हणतात म्हणजे मग रामाला का जय श्रीराम म्हणल्याशिवाय किंवा रामाच्या बाबतीत रिस्पेक्टिव्ह शब्द लोक जर वापरत नसेल तर अशा वेळेला तुझं डोकं कुठे जातं? म्हणजे केवळ आणि केवळ तुम्हाला जाती धर्माचे वादविवाद करून टाकायचे आहेत आणि आपलीपासून फारकत घेतलेले तुम्ही लोक या देशामध्ये अराजकता माजवण्यासाठी जे काम करतायत ते कधीही यशस्वी होणार नाही. प्रवीणदादा गायकवाड ही एक व्यक्ती नाही, त्याच्या पाठीशी सगळे फुले शाहू आंबेडकरवादी विचाराचे जे लोक असतील, समतावादी विचाराचे जे लोक असतील, जे संविधानाचा आदर्श करतात, जे संविधान मानतात, असे सगळे लोक आहेत. म्हणून ज्यांना कोणाला असं वाटतं की प्रवीण दादांच्या तोंडाला तुम्ही काळं फासलं किंवा शाई फेकली म्हणून त्यांचं तोंड काळं झालं, तर त्यांचं तोंड काळं झालं नाही, त्यांचं तोंड, त्यांचा माथा अधिक उजळला की ते जे काम करताय ते काम खऱ्या अर्थाने योग्य आहे, ते काम वाढलं पाहिजे, ही प्रेरणा तुम्ही आम्हाला उलट दिली. म्हणून प्रवीण दादाच्या पाठीशी कोण आहे किंवा कोण असू नये यापेक्षा प्रवीण दादाचा विचार हा अतिशय योग्य व ह्या काळात अतिशय कालसंगत आहे, तो वाढला पाहिजे. यासाठी माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना तुम्ही आम्हाला प्रेरणाच दिली. ज्याला असं वाटतं की प्रवीण दादा यांनी संभाजी ब्रिगेडवर त्यांच्या संभाजीराजे किंवा यांचा अपमान केला, अरे ते संभाजी भिडेचे जे जे तुम्ही कार्यकर्ते आहात त्या संभाजी भिडेला विचारा की अनेक वर्षापासून बत्तीस मन सोनं तुम्ही जमा करताय छत्रपती शिवरायांच्या सिंहासनासाठी. माझं तर म्हणणं आता शंभर मन झालं असेल, ते कुठे दाबून ठेवलंय, त्याचा हिशोब कुठे देणार आहे तुम्ही? छत्रपती शिवरायांच्या नावावर लुटणारे टवाळखोर तुम्ही, दरोडेखोर, लाज वाटत नाही? त्यांना विचारा की कुठे लपून ठेवलंय सोनं, कोणाला दिलंय, संघाला दिलंय का स्वतः हडप केलंस, त्याचा हिशोब दे. आणि छत्रपती शिवाजीच्या नावावर घेतलेली जी काही गोष्ट असेल ती छत्रपती शिवाजीच्या नावानं त्यांचं स्मारक उभं करण्यासाठी मदत करा.
नाही तर तुम्ही दरोडेखोर, दरोडेखोरापेक्षा तुम्ही कमी राहू शकत नाही. उलट महापुरुषाच्या नावावर दरोडे टाकणारे तुम्ही लोक मनुस्मृतीपेक्षा तुम्ही भयानक आहे. अरे हिटलरशाहीपेक्षाही तुम्ही डेंजर आहात. हिटलरशाही एका विशिष्ट टोकाच्या नंतर लोकांची हत्या केली, पण तुम्ही माणसं मेले तर तुम्हाला काही किंमत नाही. तुम्ही माणसाच्या चेहऱ्यावर, अंगावर पेशाब करतात, ते तुम्हाला मूत्र शुद्ध वाटतं आणि गाईचं मूत्र तुम्ही पितात. तुमच्या डोक्यामध्ये कधीतरी सत्सद विवेकबुद्धी जागृत करून माणसासारखं वागण्याची प्रवृत्ती तुमच्यात निर्माण व्हावी एवढी तरी मी अपेक्षा करतो. म्हणून ज्या ज्या प्रवृत्तीनं, जी जी प्रवृत्ती आहे की संभाजी ब्रिगेड ह्या नावामुळे तुमचं पोट दुखलं असेल तर मी तुम्हाला असं सांगतो की कित्येक शहर आहे, तुमच्या पुण्यामध्ये बघा शिवाजीनगर आहे, मग शिवाजीनगरचं का छत्रपती शिवाजीनगर म्हणत नाही? अहो, कित्येक ठिकाणी आमचं बाबासाहेबांचं नाव केवळ बाबासाहेब किंवा आंबेडकर नगर आहे. नावाविषयी आदर आहे, त्याच्या पाठीमागं अगोदर श्रीच लागलं पाहिजे, शिवरायच लागलं पाहिजे, असे हेके घेणारे तुम्ही बदमाशांनो, जाणीवपूर्वक तुमच्याकडे कुठल्याही विषय नसल्यामुळं तुम्ही हे काम करतात. तुम्ही सुपारी बहादर आहात. या सरकारमध्येच बसलेले जे लोक आहेत, ज्या सरकारच्या लोकांना असं वाटतं की दंगली व्हाव्यात आणि दंगली घडल्यानंतरच खऱ्या अर्थानं आपण जिंकू, कारण आपल्यात गुणवत्ता नाही, आपल्यात क्वालिटी नाही, आपण समाजहिताचे काम केले नाही, आपण संविधानानुसार वागलो नाही, सगळ्या जनतेचे प्रश्न सोड सोडवले नाही, आणि मग जर आम्ही दंगली करू तर एकीकडे मुसलमान, एकीकडे हिंदू, एकीकडे ओबीसी असं करून त्यांच्यात फाटाफूट करून आपण निवडणूक जिंकू असा उद्देश ठेवणारे जे सरकार आहे किंवा सरकारमधले जे छुपे लोक आहेत त्यांचा चेहरा हा प्रवीण दादाचा चेहरा काळा तुम्ही केला नाही तर अशा लोकांचा चेहरा काळा केला की ते लोक जे विषमतावादी ते लोक आजही जिवंत आहेत. प्रवीण दादाचा चेहरा काळा नाही तर अशा लोकांचा चेहरा तुम्ही उघडा पाडला असं मला ह्या प्रसंगी सांगायचं. बहुजन संघटकला मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो की तुम्ही अशा विषयावर वारंवार जे विषय फुले शाहू आंबेडकर विचाराचे आहेत असे विषय सामान्य जनतेपर्यंत नेतात, अवेअरनेस आणतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. नाही तर आज आमचा सोशल मीडिया किंवा सोशल मीडिया जर प्लॅटफॉर्म सोडला तर जे न्यूज चॅनल आहे किंवा प्रिंट मीडिया आहे हे सगळेच अपवादात्मक सोडले तर जवळजवळ गोदी किंवा फडणवीस यांचे हातचे बाहुले. आणि म्हणून बरोबर ज्या वेळेला हल्ला होतो त्यावेळेस इतके कॅमेरे असतात, पाच मिनिटात चॅनलवर येतं, म्हणजे यांना यंत्रणा उपलब्ध करून देणारी यंत्रणा एक खास काम करते. पण ह्या यंत्रणेचे बुरखे छत्रपती शिवरायापासून लोकांनी पाडलेले. छत्रपती शिवरायांनी सुद्धा जी काही प्रवृत्ती असेल विषमतावादी ती सुद्धा ठेसून काढली. मुघलांच्या आधी आपल्यातले लोक जे फितूर असतील त्यांना सजा देताना मागे पुढे बघितलं नाही. संभाजीराजांनी सुद्धा संस्कृत व वेगवेगळ्या विषयामध्ये पंडित पदवी घेऊन जे लोक विषमतावादी असेल अशा लोकांना ठेचण्याचं काम केलं. म्हणून छत्रपती संभाजीराजावर अनेक आरोप करणारे तुम्ही लोक आमच्या चेहऱ्यावर तुम्ही कितीही काळं टाकलं, काळं लावलं तरी काळ्या विचाराचे, काळ्या मेंदूचे, काळ्या सडक्या मेंदूची प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते सगळ्या जगासमोर आहे. सगळ्या जगाला माहिती आहे की संविधान विरोधी व फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या विरोधात जे जे लोक काम करतात त्यांच्या हातात काळा कलर जरी असेल, निळा कलर असेल तर तो संविधानाने दिलेल्या शाई वापरण्याचा तो निळा कलर आहे आणि काळा कलर जो आहे तो तुमच्या सडका मेंदूचा कलर आहे. तुम्ही तुमचा सडका मेंदू कसा आहे हा मेंदूचा कलर आदरणीय प्रवीण दादा गायकवाड यांच्या चेहऱ्यावर तुम्ही लावला. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर बऱ्याच दिवसापासून तुम्ही हल्ला करायचा प्रयत्न केला असेल, कारण की दोन हजार आठ ला त्यांनी पुण्यातील दादोजी कोंडदेवचा पुतळा हटवण्यासाठी सुद्धा आंदोलन केलं होतं. तेव्हापासून तर तुम्ही जे कुत्रं बसवलंय आमच्या राजाच्या आजूबाजूला, हे कुत्रं सुद्धा हटवण्यासाठी जे जे लोक काम करतील असे लोक तुम्हाला पाहिजे नाही. तुम्हाला कुत्रे पाहिजे, तुम्हाला गाय पाहिजे, गायचं मूत पाहिजे, कुत्र्याचा मूत पाहिजे, पण तुम्हाला माणूस नकोय. ही प्रवृत्ती तुमच्यात आहे, कारण की तुमच्यामध्ये मनुस्मृती आणि संघवादी शक्तीचे विचार तुमच्या डोक्यात आहे. पण हे विचार जास्त काळ टिकणार नाही. जगात कुठलीही वाईट वाईट गोष्ट असेल ती एक विशिष्ट वेळेला संपणार आहे आणि शेवटी सत्याचा विजय होणार आहे. म्हणून मी आपल्या बहुजन संघटनाच्या माध्यमातून एकच सांगेल की कुठलाच बहाणा नसल्यामुळे या प्रवृत्तीने जाणीवपूर्वक संभाजी ब्रिगेड यांचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड हे किंवा यांच्यासारख्या विचाराच्या प्रवृत्तीवर हल्ला करण्याचं काम करत आहेत. हे अनेक हल्ले करत राहतील, पण असे हल्ले केल्याने मनोधैर्य खचण्याच्या ऐवजी माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रात तयार होतील आणि तुम्ही तुमच्या आमच्या चेहऱ्यावर काळ लावा, आमच्या हातामध्ये बाबासाहेबांनी संविधानाने दिलेला पेन आहे, त्याची निळशाही आम्ही तुमच्या विरोधात चालवत राहू आणि एक दिवस तुमचे सगळ्यांचे जे भेजे काळे झालेत, डोके काळे झालेत, या सगळ्या भेजामध्ये निळ्या विचाराचं म्हणजे संविधानाचा विचार तुमच्या डोक्यात टाकू, तुमचा भेजा सफेद करून एक प्रकारचा संवैधानिक विचार तयार करून या राज्यामध्ये लोकशाही व फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं सरकार एक दिवस येईल ही खुणगाठ आम्ही कार्यकर्ते बांधून आहोत. प्रवीणदादा गायकवाड व त्यांच्यासारख्या विचाराच्या सगळ्याच प्रवृत्तीच्या बाजूला फुले शाहू आंबेडकर चळवळीतले सगळेच कार्यकर्ते, सगळे पक्ष त्यांच्या कायम बाजूला राहतील आणि आम्ही त्यांच्या बाजूने आहोतच ही मी ग्वाही देतो. आणि परत एकदा काळ्या डोक्यातील भ्याड हल्ला करणारे जे मनुवादी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना असं आवाहन करतो की खरंच खरंच जर तुम्हाला छत्रपती शिवराय संभाजीराजे यांच्या विचाराचं काम करायचंय तर एकदा त्यांना वाचून घ्या, समजून घ्या. ते माणसाला जपत होते, कुठल्या धर्मा किंवा जातीच्या माणसांना तिरस्कार करत नव्हते. अरे तुमची प्रवृत्ती तर अशी आहे की बहुजनाच्या माणसाने जर कथा वाचन केलं तर त्यांच्या चेहऱ्यावर तुमच्या स्त्रिया पेशाब करतात. इतके नग्न प्रवृत्तीचे तुम्ही लोक आहात. अतिशय अश्लील विचारधारा तुमची आहे, ती अश्लील विचारधारा बदलून खऱ्या संविधानाच्या मानवतेच्या विचारधारेकडे या असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.